तो रस्ता ना असा वळणाचा रस्ता आहे ना, तो फेविक्विक जोडायचं काम करायचं. बघू मला दम लागतो का आणि अंधार होईल त्याच्या जर मला जर तुम्ही मोटिवेशन दिल टाइम परत दुसऱ्या गडावर जाईल. हाय, गुड मॉर्निंग. माझं नाव आहे स्वप्नाली आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी चालली आहे रायगडला आणि मी फर्स्ट टाइम चालली आणि तिकडचं मी तुम्हाला सगळं एक्सप्लोअर करून दाखवेल. तर तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर चला आपण आता सुरुवात करूया. मी ह्या ट्रिपमध्ये तुम्हाला ना सगळं स्टार्टिंगपासून दाखवेन, आम्ही कुठे काय केलं, कुठनं गेले, सगळं दाखवेन. आणि आम्ही बाय रोड चाललोय, तर मी तुम्हाला थोडं थोडं क्लिप्स त्याच्यामध्ये दाखवेल. हां, तुम्हाला मगाशी दाखवलं, मी तिथनं एंट्री केली आणि आता मी स्टार्ट केले ट्रॅक आणि मी फर्स्ट टाईम आली आहे. तर बघू मला दम लागतो का, मी पूर्ण पार करते का. आणि तर मी फर्स्ट टाईम आली आहे आणि आम्ही एंट्री केली नाणे दरवाजाच्या इकडनं आणि मला दम लागायला सुरुवात झाली आहे, पण बघू किती होतंय. याच्या आधी पण मी एक ट्रेक अर्धाच केलेला आहे, आता बघू किती होतंय. माझी तर इच्छा पूर्ण करायची. हे बघा इकडे गाढवं चाललेत माती वगैरे घेऊन. हे बघा आता तुम्हाला दाखवलेले गदे, हे बघा आता खाली जातात आणि एकाला ना खूप ताण लागली आहे, तो खूप आवाज काढतोय. जेव्हा गडांचे काम वगैरे व्हायचे ना, तर ते दगड जॉईन करण्यासाठी जे लागायचं ना सिमेंट मसाला वगैरे का जॉईन करण्यासाठी, म्हणजे आपल्या भाषेमध्ये ह्याला आपण फेविक्विक, म्हणजे हे फेविक्विक जोडायचं काम करायचं. तर ह्याच्यामध्ये हे सगळा मसाला वगैरे वाटायचे आणि त्याच्यानंतर हे जोडायचे. हां, तर हा बघा, हा आहे नाणे दरवाजा. ह्या नाणे दरवाजाचा ना पुनर्संवर्धन चालू आहे. मला नीट बोलता येत नाही ते वाक्य, पण तुम्ही समजून जा. हे बघा इथे काम चालू आहे सगळं. हा दरवाजा बनेल बघा, तर काम चालू आहे. हे बघा हनुमानाचं इथे मूर्ती आहे.
मला थोडेसे याच्यात एवढा दम लागलाय आणि तेव्हाचे लोक कसं एवढं चालत असतील, ते पण रोज नाही का, रोज, आणि ते पण लढाया वगैरे करून सगळं एवढंच चालले. आणि मला खूप घाम आलाय, बघू शकता तुम्ही, पण मी पाणी पिते. आम्हाला ना येताना टाईम झाला खूप, आणि म्हणजे ना तो रस्ता ना असा वळणाचा रस्ता आहे ना, तो हळूहळू यायला लागतो. आणि आता ऊन झाले म्हणून गरमीने खूप गरम होते. तर तुम्ही येत असाल तर तुम्ही ना सकाळीच या.
आणि इथे ना मी लिंबू सरबत पिण्यासाठी थांबले होते आणि खूप भारी इथे शेणाने सारवलेलं होतं. मला अशी गावाकडे गेल्यासारखीच फिलिंग येत होती तिथे.
एक इथं आहे, एक इथं आहे, एक इथं आहे आणि एक इथं आहे.
मग अशी मला खूप दम लागला, पण आता मला दम नाही लागत आहे. आता असं वाटतं की मी क्रॉस करेन हे सगळं.
आणि इथे मी 90% क्रॉस केलं होतं, फक्त 10% बाकी होतं आणि तो खूप हार्डेस्ट पार्ट असं बोलता येईल आपल्याला.
आता मी कल्याण दरवाजाच्या थोडंफार जवळ आले आणि खूप चालली आहे. हे बघा मागचा व्ह्यू, खूप वरती आली आहे मी आता.
जर तुम्ही उन्हात जात असाल तर एकाच पाण्याची बॉटल कॅरी करा, because ऊन खूप असतं आणि दम खूप लागतो आणि मग पाण्याची बॉटल वगैरे वजन खूप असतं. आणि वरती तिथे फक्त 10 रुपयाच एक्स्ट्रा घेतात पाण्याच्या बॉटलचे, तर तुम्ही वरतून घेऊन पिऊ शकतात. आणि बाकी हायड्रेट राहण्यासाठी तुम्ही काकडी वगैरे असं तिथे खात राहा, म्हणजे जास्त काही वाटणार नाही. नॉर्मली पाण्याची बॉटल ही 20 रुपयाला भेटते, तिथे 30 रुपयाला आहे. एक्स्ट्रा 10 रुपये देण्याने आपल्याला काही होणार नाही, तर आपण ते केलेलं जास्त बेस्ट असतं. आणि 20 रुपयाची बॉटल ते 30 रुपयाला का ठेवतात, कारण की ते खालून पाणी वर नेतात, मग त्याचे ते 10 रुपये एक्स्ट्रा घेतात, तर आपल्याला ते परवडतं, कारण की आपण स्वतः घेतलं की आपल्याला सवय नसते आणि मग खूप त्रास होतो, म्हणून एकच बॉटल घेऊन जातात. आणि आता इथून मी कल्याण दरवाजा वगैरे क्रॉस केला आहे आणि इथे परत मी ब्रेक घेतला आहे, कारण की खूप पाणी पिऊ वाटत होतं, कारण की एकच बॉटल घेऊन गेले होती आणि तीच कॅरी करणं खूप अवघड झालं होतं, बॅगेचं वजन वगैरे खूप झालं होतं. आणि मग तिकडे पाणी वगैरे पिले आणि पुढे इथे ना तलाव बनवला होता पहिल्याच्या काळात पाणी साचवण्यासाठी. आणि फायनली मी आता वरती पोचली आहे. माझ्या जीवाला एवढी शांती भेटली ना, माझ्या शब्दातून बया करू शकत नाही ती. आणि हे सर्व आजूबाजूचा परिसर आहे ना बाजारपेठ म्हणून ओळखला जातो, म्हणजे याचं नाव आहे बाजारपेठ.
तर मी ना पूर्ण ट्रॅक संपवला आहे आणि जेवढं शूट करता आलं तेवढं शूट केलं, कारण की मला खूप चक्कर आल्यासारखं होत होतं. आणि प्लस मी फर्स्ट टाईम मग एवढे चढले ना, तर मग खूप पाय वगैरे दुखत होते. तर आता मी म्हणजे काय बाकी आपलं आता आम्ही ना रायगडवर चढलो आणि बाजारपेठेच्या इकडनं येऊन आम्ही इथे आतमध्ये बसलो. इकडे मंदिर आहे, तिकडे आम्ही नंतर जाऊ. आधी काहीतरी जेवण घेते आणि मी जेवायला पण आणलंय, तुम्हाला दाखवते मी काय आणले. तर इथे मी ना पनीरची तांदळाच्या भाकरी आणि
आता स्मारकाचे वगैरे दर्शन घेऊन आता आपण जाऊया आतमध्ये. इथे एक शंकराचं मंदिर आहे आणि हे खरंच अतिशय खूप भारी आहे. आणि इथे ते गडावर शंकराचं मंदिर आहे, तिथे आपण आता जाऊया. आणि ते खूप भारी वाटत होतं मला इथे एंट्री केलं, खूप पॉवरफुल फील होत होतं, कारण की तिथली एनर्जीच अशी आहे की आपल्याला तिथे खूप पॉवरफुल फील होईल. आणि मी फर्स्ट टाईम गड पूर्ण पार केला, तर मला याची खूप खुशी होत होती. हर हर महादेव. आणि ही गडाची बॅक साईड आहे, इथे खूप भारी गार्डन टाईप बनवलेलं आहे. इथे खूप जे वयोवृद्ध लोक आले होते ते इथे बसले होते आणि खूप खरंच लांबून लांबून आले होते, हे रोपवेने आले होते. आता आपण जाऊया गडाच्या दुसऱ्या साईडला. इथे ना पहिले सभा वगैरे, सभा मंडप वगैरे हे सगळे भरायचे, तर तिथे आपण जाऊया. आणि इथे मी जास्त काही फिरले नाही, कारण की ना आम्हाला 5 वाजले होते आणि घरी जायला टाईम होत होता. तर मी इथे जेवढं शूट केलं मी तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मी नेक्स्ट टाईम तिथे परत जायला आणि परत तिकडचं पूर्ण जे राहिले ते एक्सप्लोअर करेन, हे मी तुम्हाला प्रॉमिस करते. आता तुम्ही जे आहे तेवढं बघून घ्या.
तर आमचं गड फिरून झालेलं आहे आणि आम्ही अर्धच फिरलोय, बाकी ना आमचं बघायचं बाकी आहे. पण ना 5:30 वाजून गेलेत आणि अंधार होईल, त्याच्यामुळे आम्ही आता खाली उतरायला घेतोय, कारण की खूप टाईम होईल आणि इकडनं घरी जायला पूर्ण ना घाटाचा रस्ता आहे, म्हणून आम्ही आता निघतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंट करा. आवडला असेल नसेल काय जे काय असेल ते करा.
आणि मी फर्स्ट टाइम चढले एवढं, तर मला थोडंफार त्याच्यामध्ये अप्रिसिएट करा, म्हणजे मला नेक्स्ट टाइम चढायला थोडंफार मोटिवेशन भेटेल. आणि आता उतरतीये. जर मला जर तुम्ही मोटिवेशन दिलं तर मी नेक्स्ट टाइम परत दुसऱ्या गडावर जाईल.